कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे? कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना. कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
या गडचिरोली जिल्ह्यातील एका दुर्गम भागातील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा पहिला दिवस, शाळेतील पहिला दिवस या आनंदात सहभागी होण्याची संधी मला आज प्राप्त झाली.
का कळेना.
अपेक्षित होतं की जेव्हा आम्ही लहान होतो, शाळेचा पहिला दिवस आहे तर 50% मुलं रडत राहतात जोरजोराने.
कधी
त्यांचे आई वडील सोडायला येतात तर ते परत परत पळत जातात, ते ढकलत राहतात, ढकलत राहतात. अशी अवस्था माझ्यासोबत झाली होती. माझ्या वडिलांनी आज तुम्हाला तुमचा मी यांना विचारलं की पहिला दिवस आठवता का? मला बाकी काही आठवलं नाही, परंतु मला मी बालक मंदिरमध्ये ज्या शाळेत गेलो होतो त्या शाळेचा पहिला दिवस मला अजूनही आठवतो. आणि यांचं वय आता 83 वर्ष आहे. 75 वर्षापूर्वी या शाळेमध्ये आले होते, त्यांना तो दिवस आजही आठवतो. परंतु आज मला एकच मुलगी रडताना दिसली आणि नंतर तीही आता डेअरिंगने नंतर माझ्याशी बोलू लागली. आपण आपल्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये काम